कॅबिनेट बैठकीमध्ये दोन तासात मंत्रिमंडळाच्या बैठकीत तब्बल अडतीस निर्णय घेण्यात आले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं निर्णयांचा धडाका लावलेला आहे. सर्व घटकांना खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये घेतलेल्या नेमके काय निर्णय घेतले गेलेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल अहवाल स्वीकारला गेलेला आहे. कोतवालांच्या मानधनात दहा टक्क्यांनी वाढ केली आहे. ग्रामरोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये इतकं मानधन मिळणार आहे. ठाणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामाला गती देण्यात येणार आहे. बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्याला मान्यता देण्यात आली आहे. ठाणे बोरिवली भुयारी मार्गासाठी पंधरा हजार कोटींचं कर्ज. होमगार्डच्या भत्त्यामध्ये भरीव वाढ करण्याचा निर्णय झालेला आहे. राज्यात विशेष शिक्षक पदाची देखील निर्मिती करण्याचा निर्णय झाला आहे. मिठागराच्या जमिनी केंद्राकडनं राज्याकडे हस्तांतरित केल्या जाणार आहेत. दुर्बलांसाठी घरांच्या योजनांना वेग येणार आहे.
Zee चोवीस तास.